आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व दुचाकी चालकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दिवसेंदिवस रस्त्यावर असणाऱ्या वाहनांची संख्या झपाट्याने वाढताना दिसत आहे. चार चाकी वाहनाच्या तुलनेत दुचाकी वाहनांचा वापर प्रचंड प्रमाणात वाढला आहे. शहरांपासून ते अगदी गावखेड्यांपर्यंत सगळीकडेच दुचाकी व चारचाकी वाहने मोठ्या प्रमाणात दिसत आहे. देशात दररोज अपघातात अनेकांना आपला जीव नाहक गमवावा लागतो. मोठे मोठे खड्डे, खराब रस्ते आणि वाहतुकीचे नियम न पाळल्याने अपघात घडतात. काही अपघात इतके भीषण असतात की कायमचे अपंगत्व किंवा जीव देखील गमवावा लागतो. अशातच सरकारने देशातील सर्व दुचाकींच्या सुरक्षिततेबाबतीत एक मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने उद्यापासून म्हणजेच नवीन वर्ष दोन हजार सव्वीस पासून दुचाकी संदर्भात एक नवीन नियम लागू केला आहे. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने एक अधिसूचना देखील जारी केली आहे, ज्यामध्ये दुचाकी उत्पादक कंपन्यांना एल टू श्रेणीतील सर्व दुचाकींमध्ये A B S anti lock braking system द्यावे लागेल असे म्हटले आहे. यापूर्वी हा नियम एकशे पंचवीस सीसी इंजिन आणि त्याहून अधिक क्षमतेच्या दुचाकींसाठीच बंधनकारक होता. देशात सध्या मोठ्या प्रमाणात दुचाकींच्या विक्रीत वाढ होताना दिसत आहे. यासोबतच अपघाताचे प्रमाण देखील वाढत आहे. या अपघातांना आळा घालण्यासाठी सरकारचे वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय अनेक उपाययोजना करत आहे. दुचाकी बाबतीत असाच एक महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतला आहे. आता उद्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बाजारात येणाऱ्या नवीन स्कूटर, मोटारसायकल, इलेक्ट्रिक बाईक म्हणजे सर्वच दुचाकींना एबीएस सक्तीचे करण्याच्या निर्णयाला अलीकडेच मंजुरी देण्यात आली आहे. त्यासोबतच आता नवीन दुचाकीसोबत दोन हेल्मेट देखील अनिवार्य करण्यात आले आहे. केंद्र सरकारच्या महामार्ग मंत्रालयाने एबीएस सोबतच आता नवीन दुचाकीसोबत बी आय एस प्रमाणित दोन हेल्मेट देणे बंधनकारक केले आहे. एक हेल्मेट दुचाकी चालकासाठी तर दुसरे हेल्मेट मागे बसणाऱ्यांसाठी द्यावे लागेल. स्कूटर आणि मोटरसायकलमुळे होणारे अपघात कमी करण्यासाठी सरकारने A B S anti lock braking system प्रणाली अनिवार्य केली आहे. एबीएस ब्रेक प्रणालीमध्ये वापरण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अचानक वाहनाचा ब्रेक दाबल्यानंतर त्याची चाके लॉक होऊ नयेत. अचानक ब्रेक लावल्यानंतर वाहनांचे संतुलन बिघडते, त्यामुळे वाहनावर नियंत्रण राहत नाही आणि मोठा अपघात देखील होऊ शकतो. ते टाळण्यासाठी आणि वाहन घसरू नये म्हणजे स्लिप होऊ नये यासाठी देखील मदत होते. एबीएस मुळे ब्रेक लावल्यानंतरही चाक लॉक न होता फिरत राहतात. तसेच रस्ता ओलसर किंवा घसरट असतानाही वाहनावर नियंत्रण ठेवता येते, त्यामुळे वाहन अपघातग्रस्त होण्यापासून टाळता येते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.